शिवसेना तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांच्या प्रयत्नातून मातंग समाजात एकजूट. मातंग समाजाच्या अडीअडचणीसाठी नेहमीच कटिबद्ध राहणार सतीश सपकाळ. माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख सतीश सपकाळ यांच्या नेतृत्वामध्ये माळशिरस तालुक्यातील सर्व मातंग समाज एकत्रित होत आहे, अशी भावना समाज बांधवांमधून व्यक्त केली जाते आहे. आज सतीश सपकाळ यांनी माळशिरस तालुक्यातील फोंडशिरस व फोंडशिरस येथील मातंग वस्ती तसेच वेळापूर येथील समाज बांधवांची भेट घेऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांना साथ देऊन बहुमतानं निवडून आणण्यासाठी दौरे करत आहेत. हे दौरे करत असताना समाजातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असल्यामुळे मातंग समाज हा आमदार रामभाऊ सातपुते यांच्या पाठीशी उभा राहून निवडणुकीमध्ये मतदान रूपी विरोधी उमेदवाराचा आक्रोश व्यक्त करेल, असा विश्वास शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख व जिल्हा नियोजन समिती सदस्य, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना माळशिरस तालुका सदस्य सतीश सपकाळ यांनी केला. यावेळी तालुका उपाध्यक्ष संतोष गोरे, भैयासाहेब लांडगेसह शिवसेना शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव बहुसंख्येनं उपस्थित होते.